हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज बघूया आपण कोथींबीर वड़ी. कोथींबीर वड़ी ही रेसिपी बघायची आहे आपल्याला. तर मी इथे एक गड्डी धनिया म्हणजेच कोथिंबीर घेतलेली आहे, एक गड्डी घेतलेली आहे, ती बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये बघा हे तांदळाचं पीठ अर्धी वाटी टाकत आहे मी. कोथिंबीर छानपैकी चिरून बारीक एकदम धुवून स्वच्छ पाण्याने घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि बेसन 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे. तर याच वाटीने मी अर्धा वाटी तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी अगोदर टाकली, ही अर्धी वाटी, 1.5 वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. कोथिंबीरची एक गड्डी आहे, म्हणजे अंदाजे 1.5 वाटी 2 वाटीच्या जवळपास धनिया आहे आपला, तो कोथिंबीर आहे. इथे लसण आणि मिरचीची पेस्ट टाकत आहे मी. हे हातानं वाटून घेतलेली आहे. हाताने वाटलेली पेस्ट छान लागते, मिक्सरमधली न घेता आपल्याला वाटून घ्यायची आहे. इकडं हळदी पावडर 1 चमच, जिरे, थोडे पांढरे तीळ, 1 चमच जिरे आणि थोडे पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. बाकी दुसरं काही कोणतेही मसाले टाकायचे नाही एवढं. आणि तसंच कोरडं असता वेळेसच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छानपैकी एकजीव होईल, सर्व मिक्स होईल एकत्र. तर त्याच्यामुळे आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर पाणी टाकायच्या अगोदर असं मिक्स करून घ्यायचं. जेवढं कोथिंबीर आपण धुवून घेतल्यामुळे त्यातलंच पाणी थोडं सुटलेलं असतं, तर त्यानेच थोडं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं असं पाणी टाकत आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे पीठ. आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळूहळू असं भिजवून घ्यायचं. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे. चपातीसारखं आपल्याला हे पीठ भिजवायचं नाही आहे, घट्ट भिजवायचं आहे, जेणेकरून आपली वडी खूप छान येईल. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं भिजवत राहायचं आपल्याला थोडं थोडं करून, खूप छान होते. आणि हिवाळ्यामध्ये तर आता धनिया खूप स्वस्त आणि खूप छान एकदम ताजा ताजा धनिया मिळतो. तर आपण हिवाळ्यामध्ये ही वडी खायचीच आहे आणि धनियाची वडी ही पौष्टिकसुद्धा असते, तर खायची कधी पण. हिवाळ्यामध्ये तर जास्त भेटतं, असं तर आपल्याला धनिया कोथिंबीर महागच असतं. तर आता हिवाळ्यामध्ये आपल्याला सुरुवात झालेली आहे धनियाची. खूप स्वस्त 10 रुपयाला गड्डी खूप मोठी मिळते. तर अशा वडी काहीतरी नवीन वेगळं नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही चहासोबत खाण्यासाठी सुद्धा खूप छान हे वडी लागते. थोडंसं खमंग अशी वडी बनते याची.
तर इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर इथे थोडं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. जो आपण गोळा तयार केलेला आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आता ज्या डिशमध्ये आपल्याला वडी बनवायची आहे, तुमच्याकडे ट्रे जर असेल तर ठीक, माझ्याकडे इथे परात घेतलेली आहे, ताट घेतलेलं आहे मी. तर त्याच्यामध्ये असं तेल थोडंसं टाकून सर्व पसरून लावायचं आहे पूर्ण ताटामध्ये. जिथपर्यंत आपल्याला वड्या बनवायच्या आहेत तेवढं तेल आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे ताटामध्ये. अशा प्रकारे तेल लावून घेतल्याच्या नंतर हे आपल्याला जे पीठ मळून ठेवलेलं आहे आपण त्याच्या अशा वड्या म्हणजेच ते परातीमध्ये असं थोडंसं घ्यायचं आहे, पसरून ठेवायचं आहे आपल्याला. जेवढ्या जाड वड्या पाहिजे असतील तेवढ्या तुम्ही असं पातळ करू शकता त्याला. एकदम पातळसुद्धा ह्या वड्या छान लागत नाहीत, जाडसरच ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे थोडं थोडं कणिक घेऊन असं परातीमध्ये ठेवून द्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं थोडं थोडं कणिक घेऊन आपल्याला ते असं व्यवस्थित असा आकार येईल असं आपल्याला करायचं आहे अशा प्रकारे. तर हे आपल्याला असंच आता 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. चांगलं मॅच होईल ते, त्याच्यामुळं आपल्याला 10 मिनटं असंच आपल्याला त्यात ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनटाच्या नंतर आपल्याला याच्या वड्या काप करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अशा व्यवस्थित असे आकार आपल्याला जसे आवडत असतील तुम्ही तसे आकार देऊ शकता. एकदम हळूवार चाकूच्या साहाय्याने आपल्याला ह्या वड्या करून घ्यायच्या आहेत हळूवार, कारण की ते तो जो उंडा आहे तो इकडे तिकडे न होण्यासाठी आपण हळूवार थोडं चाकूचे काप लावायचे आणि बुडापर्यंत ते म्हणजे परातीपर्यंत काप लागले पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आपली वडी वरती आपल्याला उचलता येईल.
तर असे काप लावून घ्यायचे आहे आपल्याला. आणि इथे मी आता पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तर आता याच्यामध्ये मी टाकते तेल. तर त्या वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी हे इथे मी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तळून घ्यायचे असतील तरीही हरकत नाही आणि फ्राय जर केल्या तर तेलसुद्धा कमी लागेल आणि खूप छान अशा फ्राय होतात. खूप खमंग अशी वडी तयार होते. तर अशा प्रकारे मी इथे वडी बघा एक एक अशा वड्या कोथिंबीर वड्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे तेलामध्ये गरम झाल्याच्या नंतर. असं थोडंसं तेलामध्ये होऊ द्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे अशा प्रकारे बघा किती छान वड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. Thank you. Video पूर्ण बघितले.